नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांचे अर्ज मंजूर झालेले आहेत अशा शेतकऱ्यांना आता कंपनी वेंडर लिस्टमध्ये कंपन्या ॲड होण्याची प्रतीक्षा लागलेली आहे, कारण त्या शेतकऱ्यांना आता कंपनी निवडता येणार आहे. परंतु कंपनी निवडायचे ऑप्शन येऊन देखील सध्या वेंडर लिस्टमध्ये एकही कंपनी नसल्यामुळे शेतकऱ्याला कंपनीची निवड करता येत नाही. आता शेतकरी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपण याच विषयावरती बनवणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांच्या अर्जास मंजुरी मिळालेली आहे अशा शेतकऱ्याला आता प्रतीक्षा आहे कंपन्या येण्याची व लवकरात लवकर कंपनीची निवड करण्याची. आता कालच एका शेतकऱ्याने मला व्हॉट्सअपला एक स्क्रीनशॉट टाकला, त्यामध्ये एका एक्स वाय झेड कंपनीकडून त्या शेतकऱ्याला असा व्हॉट्सअपला मेसेज टाकण्यात आलेला होता की आमची कंपनी या थोड्या दिवसामध्ये फक्त सोलापूर जिल्ह्यासाठी अवेलेबल होणार आहे, तिचा कोटा खूप कमी आहे परंतु फक्त सोलापूर जिल्ह्यासाठी अवेलेबल होणार आहे. कंपनीचं नाव मी सध्या तरी व्हिडिओमध्ये सांगत नाही, परंतु ही कंपनी अवेलेबल होणार आहे. तर शेतकऱ्यांनी लवकरात लवकर अवेलेबल झाल्यानंतर याचे सिलेक्शन करून घ्यावे. आता परंतु शेतकरी मित्रांनो, तो जो काही मेसेजचा पॅरेग्राफ होता कंपनीच्या ॲडव्हर्टाईजसाठी पाठवलेला, त्यामध्ये मी पूर्ण वाचल्यानंतर असे कळाले की त्यामध्ये त्यांच्याकडून सांगण्यात आलेले होते की कंपनी ही A C D C controller देणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, सुरुवातीपासूनच जसं मागेल त्याला सौर कृषी पंप योजना सुरू झाली, सुरुवातीला या योजनेमध्ये पंधरा कंपन्या रजिस्टर होत्या. या पंधरा कंपन्यांपैकी काही कंपन्यांचा दावा होता की आम्ही A C D C controller शेतकऱ्याला देणार आहोत. आता सुरुवातीपासूनच हा जो काही ए सी डी सी कंट्रोलरची जो काही मागणी आहे ही शेतकऱ्यांकडून भरपूर प्रमाणामध्ये केली गेली. A C D C controller देणार हे सांगितल्यामुळे शेतकऱ्यांनी भरपूर प्रमाणामध्ये त्या कंपन्यांची निवड केलेली होती. परंतु शेतकरी मित्रांनो, ज्या कंपन्या सुरुवातीला दोन तीन कंपन्या होत्या की ए सी डी सी देणार म्हणून सांगत होत्या, अशा एकाही कंपन्याने एकाही शेतकऱ्याला अजून तरी A C D C controller दिलेले नाही. आता अजूनही ज्या कंपन्या या वेंडर लिस्टमध्ये येतील लवकरच येण्याची शक्यता आहे. तर ज्या कोणत्याही कंपन्या कोणत्याही जिल्ह्यासाठी असो वेंडर लिस्टमध्ये येतील, अशा प्रत्येक कंपन्याकडून वेगवेगळ्या कंपन्याकडून शेतकऱ्यांकडे असा दावा करण्यात येणार आहे. कारण शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त या कंपनीची निवड करावी यासाठी अशा प्रकारचे जे दावे आहेत हे कंपनीकडून करण्यात येणार आहेत की आम्ही A C D C controller देत आहोत, त्यामुळे आमची निवड करावी. परंतु शेतकरी मित्रांनो, माझा आजचा हा व्हिडिओ याच्यासाठीच आहे की शेतकरी मित्रांनो, कुणी जरी काही जरी सांगितलं की आम्ही A C D C controller देणार आहोत तर कुणावरही विश्वास न ठेवता आपण कंपनीची निवड करावी. शेतकरी मित्रांनो, आपण कोणतीही कंपनी निवडा, परंतु आपल्याला ए सी डी सीच घ्यायची आहे असं म्हणून जर तुम्ही कोणतीही कंपनीची निवड करू नका. कारण शेतकरी मित्रांनो, कोणतीही company A C D C controller Magel tyala saur krushi pump योजनेमध्ये देत नाही. शेतकरी मित्रांनो, या मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये जे जे काही नियमावली आहे या नियमावलीमध्ये हे A C D C controller बसत नसल्यामुळे कंपन्यांना शेतकऱ्यांना हे कंट्रोलर देता येत नाही. आता हे कंट्रोलर खरंच आहे की नाही याच्यावरती आपण माहिती काढून चांगल्या अभ्यासक तज्ज्ञ माणसाकडून लवकरच याच्यावरती व्हिडिओ टाकणार आहोत, जेणेकरून आपल्याला याच्यावरती सविस्तर माहिती मिळेल की A C D C controller खरंच आहे की उगं अफवा आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना खरंच एक कळकळीची विनंती आहे, कुठलीही कंपनी जर असा दावा करत असेल तुम्ही आमची निवड करा, आम्ही तुम्हाला A C D C controller देत आहोत, तर अशा अफवांना बळी पडू नका. तुम्हाला जी कंपनी निवड करायची ती निवड करा, परंतु असं ए सी डी सीच्या भरवशावर तुम्ही कोणतीही कंपनी निवडू नका. कारण सुरुवातीपासून ज्या कंपन्या A C D C controller देणार असं सांगत होत्या ते एकाही कंपनीने अद्याप A C D C controller शेतकऱ्याला दिलेले नाही. आता यामधून ज्या काही काही कंपन्या आहेत ज्या अजूनही दावा करतात की आमचे इन्स्पेक्शन झाल्यानंतर आम्ही शेतकऱ्याला जी काही ए सी डी सीची किट आहे ही प्रदान करणार आहोत किंवा शेतकऱ्याला देणार आहोत. आता हा जेव्हा देतील तेव्हाचा हा प्रश्न आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनी आता कंपन्या आल्यानंतर निवड करताना नक्कीच चांगला विचार करून कंपन्यांची निवड करावी. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.